कंधार नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षामार्फत सर्व कार्यकर्त्यांशी, सर्व इच्छुक उमेदवारांशी सुसंवाद साधून त्याच्यातून मार्ग काढून जिल्ह्याचे नेते आदरणीय चिखलीकर साहेब, आपल्या विभागाचे आमदार यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष, प्रदेशाचे संघटक या सर्व मंडळींना बसून आमच्या या कोर कमिटीनं या ठिकाणी 20 उमेदवार हे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे होते ज्याचा उहापोह आमचे ज्येष्ठ मन्नानभाई चौधरी यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये पण केला आणि त्यांच्या मनामध्ये आणि कंधारच्या जनतेच्या मनामध्ये आणि आमच्या या सर्व नेते मंडळीच्या मनामध्ये जे शहर आम्हाला करायचं आहे ते शहर आम्हाला लोकांच्या समोर दाखवायचं आहे. तो एक blue print plan, master plan आमचा चालू आहे. त्याच्यामध्ये विविध मुद्दे आहेत, ते आमच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला येतीलच. महायुतीमध्ये जरी राष्ट्रवादी पक्ष हा घटक पक्ष असला आणि भारतीय जनता पक्ष जरी हा मोठा भाऊ म्हणून असेल, परंतु महायुतीमध्ये स्थानिक पातळीवरती आपण आपल्या आपल्या पद्धतीनं युती कराव्यात, जमत नसेल तर स्वतंत्र लढवावे. तिच्या सूचना या पद्धती या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांनी, मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या तिन्ही नेत्यांनी अशा पद्धतीचा समतोल राखण्याच्या सूचना संबंध कार्यकर्त्याला दिलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या पक्षातून कंधारच्या जनतेने या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर जे अजित पवार साहेबांचं ध्येय धोरण आहे आणि जरी आम्ही महायुतीमध्ये असलो, जरी आम्ही भाजप शिवसेनेसोबत जरी असलो तरी आमचा पक्ष हा स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गावरती, यांच्या मार्गदर्शनाखाली शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेने एक सेक्युलर पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही गेल्या 1.5 वर्षापासनं <clears throat> ते 2 वर्षापासनं आमच्या पक्षात या ठिकाणी काम चालू आहे. आम्हाला पक्षामध्ये येऊन आता 11.5 महिने झाले, म्हणजे आमचे 11.5 महिन्यापासून काम चालू आहे असं नाही. आम्ही कुठल्याही पक्षामध्ये असलो तरी कंधार शहरामधल्या सगळ्या समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत हे आमचा घटक, हे आमचं कुटुंब आहे, या भावनेनं आम्ही या ठिकाणी <coughs> राहतो. येणाऱ्या काही दिवसामध्ये विविध नेत्यांच्या या ठिकाणी सभा होतील, <coughs> काही नेते बाहेरून येतील, परंतु ज्यांनी आजपर्यंत या कंधार शहराच्या विकासासाठी कसल्याही पद्धतीचं आपलं योगदान दिलं नाही, तसे मंडळी जर येऊन या ठिकाणी आपल्याला काही आश्वासन देत असतील तर त्या आश्वासनाला कंधारची जनता भीक घालणार नाही, एवढा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. घोडा मैदान समोर आहे, आणखी निवडणुकीमध्ये रणधुमाळी झाली नाही. काल काही व्यावसायिक लोक, काही दिवसापूर्वीच काही व्यापारी, काही हॉटेलवाली मंडळी, काही व्यापारी मंडळी मला येऊन भेटले आणि साहेब, आता निवडणूक नाही अशी परिस्थिती तुम्ही कंधारमध्ये करून ठेवलेली आहे. कारण की एवढे दिग्गजांचा प्रवेश, जे एकेकाळी साहेबांचे सहकारी होते, साहेबांचे भाऊ म्हणून ज्यांनी संबंध तालुक्यामध्ये नाव होतं, अशी सर्व मंडळी आज इथं आल्यामुळे समोरच्या पॅनलला त्या ठिकाणी उमेदवार शोधण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि आम्हाला विनंती करण्याची वेळ सकाळपासून मी असेल, मुक्तेश्वर भाऊ धोंडगे असतील, आम्ही सगळ्यांना विनंती करून समजून सांगून त्या ठिकाणी त्यांना त्यांचं मन वळवण्याचं काम आमचं दिवसभर चाललं. त्याच्यामुळे थोडंसं आम्ही या टाईमला आलो. या ठिकाणी निश्चितच स्पष्ट बहुमत म्हणणार नाही मी, परंतु आजच्या परिस्थितीला 20च्या 20 जागा आणि नगराध्यक्षाची जागा ही अतिशय चांगल्या फरकानं या ठिकाणी निवडून येईल अशा पद्धतीचं विश्वास मला या सर्व मंडळीकडं आणि या कंधारच्या जनतेकडे बघितल्यानंतर वाटतं.
तुमचं.